नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर अवकाली वीस क्विंटल किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे एक रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती किली बुलढाणा अवकाली पासष्ट क्विंटल किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली दोनशे दहा क्विंटल किमान दर चार हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली पंधरा क्विंटल किमान दर पाच हजार दोनशे एक रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. हिरवा हरभरा.